सैफ अली खानवर हल्ला करणारा निघाला राष्ट्रीय कुस्तीपटू. बातमी येत आहे bureau report D S P news live. Bollywood अभिनेता सैफ अली खान याच्यावर चाकू हल्ला करणारा बांगलादेशचा कुस्तीपटू आहे. त्याने बांगलादेशमध्ये हलक्या वजनाच्या श्रेणीत जिल्हा आणि राष्ट्रीय पातळीवर कुस्तीच्या स्पर्धांमध्ये भाग घेतला होता. ही माहिती पोलीस चौकशीमधून समोर आली आहे. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्यावर सोळा जानेवारी रोजी मध्यरात्री चाकू हल्ला झाला. या प्रकरणात मुंबई पोलिसांनी मोहम्मद शरीफुल इस्लाम शहेजाद या तीस वर्षीय तरुणाला अटक केली आहे. न्यायदंडाधिकाऱ्यांनी मोहम्मदला पाच दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. या कोठडी दरम्यान केलेल्या चौकशीत मोहम्मदकडून मुंबई पोलिसांना नवीन माहिती मिळाली आहे. आर्थिक अडचणी वाढू लागल्यामुळे मोहम्मद नोकरी करत होता. या नोकरी दरम्यान एका रिक्षावाल्याशी गप्पा मारताना मोहम्मदला सेलिब्रिटींच्या घरी दरोडा टाकण्याची कल्पना सुचली. यानंतर मोहम्मदने मुंबई फिरून शाहरुख खान, सैफ अली खान याच्यासह निवडक सेलिब्रिटींच्या घरांची लांबून पाहणी केली. कोणत्या घरात कोणत्या मार्गाने प्रवेश करावा याचे नियोजन करण्यासाठी मोहम्मदने वेगवेगळ्या भागांचे फोटो त्याच्या मोबाईलमध्ये काढले होते. ही माहिती मिळताच पोलिसांनी मोहम्मदच्या मोबाईलची तपासणी सुरू केली. गुन्ह्याचे नियोजन, नेमकी घडलेली घटना आणि त्यानंतर ठाण्यात अटक होईपर्यंतचा घटनाक्रम याबाबतची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी मुंबई पोलिसांनी मोहम्मद शरीफुल इस्लाम शहेजाद याची कसून चौकशी सुरू केली आहे. मोहम्मद भारतात विजय दास बिजॉय दास या नावाने वावरत होता. काही दिवस मुंबईत आणि नंतर मुंबईजवळच्या भागात तो वास्तव्यास होता. तो एका हाऊसकीपिंग कंपनीमध्ये बनावट कागदपत्रे दाखवून नोकरी करत होता. या नोकरीत असतानाच त्याला गुन्हा करण्याची कल्पना सुचली. सैफच्या घरात दरोडा टाकण्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर मोहम्मदने घरातून बाहेर पडून वेगवेगळ्या ठिकाणी फिरत अखेर ठाणे गाठले. या दरम्यान मोहम्मदने वारंवार कपडे बदलले होते, पण पोलिसांनी हाती आलेल्या माहितीच्या मदतीने मोहम्मदला ठाण्याच्या कासारवडवली येथे हिरानंदानी इस्टेटच्या मागे असलेल्या झुडपातून अटक केली. आरोपी हिरानंदानी इस्टेटमधील टी सी एस कॉल सेंटरच्या मागे असलेल्या मेट्रो बांधकाम स्थळाजवळच कामगार छावणीजवळ झुडपांमध्ये तो लपला होता. मोहम्मद ठाण्यातील रिक्कीज बारमध्ये हाऊसकीपिंग कामगार म्हणून काम करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. याआधी तो एका पबमध्ये काम करत होता.